आजचे पंचांग. श्री गणेशाय नमः. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर क्रोधिनाम, शके एकोणीसशे सेहेचाळीस, महिना भाद्रपद, शुक्ल पक्ष, तिथी चतुर्थी, दिनविशेष संकष्टी चतुर्थी, नक्षत्र भरणी, सूर्यराशी कन्या, चंद्रराशी मेष, करण कौलव, योग व्याघात. सूर्योदय सकाळी सहा सत्तावीस, सूर्यास्त सायंकाळी सहा पस्तीस, चंद्रोदय dhule रात्री आठ बावन्न, bhusawal आठ अठ्ठेचाळीस, parbhni मध्ये आठ सत्तावीस, Nagpur आठ चौतीस, Pune नऊ वाजता, Mumbai रात्री नऊ चार. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा एकतीस ते दुपारी बारा एकोणीस, अमृतकाळ रात्री आठ बारा ते रात्री नऊ चाळीस, ब्रह्ममुहूर्त पहाटे चार अठरा ते पहाटे पाच सहा. आज वार शनिवारची रांगोळी. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.